देवमोगरा माता आदिवासींची कुलदैवत आदिवासी समाज प्राचीन काळापासून उत्सवाच्या स्वरूपात निसर्गाची पूजा. देवमोगरा माता आदिवासींची कुलदैवत. आदिवासी समाज प्राचीन काळापासून उत्सवाच्या स्वरूपात निसर्गाची पूजा करत आहे. जीवनात जे काही उपयुक्त आहे त्यांना देव मानले जाते आणि त्याची पूजा केली जाते. महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश या तीन राज्यांतील आदिवासीची कुलदेवता. दरवर्षी महाशिवरात्रीला याहामोगीची मातेची यात्रा भरते. या तीनही राज्यांतील आदिवासी लाखोंच्या संख्येने देवीच्या दर्शनासाठी येतात. याहामोगीचे मंदिर गुजरात राज्यातील नर्मदा जिल्ह्यातील सागबारा तालुक्यात देवमोगरा या गावी आहे. देवमोगरा देवीला आदिवासी भाषेत यहामोगी म्हटले जाते. यहा म्हणजे आई असा अर्थ आहे. महादुष्काळात यहामोगीच्या या उदात्त आणि मानवतावादी कार्यामुळेच त्यांना याहा, लोकमाता, कणी, कंसरी आपली सर्व पालनहार संबोधून देवीची पूजा केली जाते. आदिवासी भाषेतच देवीचे पारंपरिक पद्धतीने पूजा विधी होतात. आजही धान्य, वनभाजी, धान्याची, तांदूळ, बाजरी, मवाच मद्य दारू असा नैवेद्य देवीला दिला जातो. तसेच महाशिवरात्रीनिमित्त आदिवासी कुलदैवत देवमोगरा मातेच्या दर्शनासाठी पायी पदयात्रेत तळोद्यातील महिला, पुरुष यात्रेकरूंनी सहभाग घेऊन खऱ्या अर्थाने श्रद्धेची प्रारूपता समाजासमोर मांडली. पदयात्रेची सुरुवात भगवान बिरसा मुंडा चौकापासून देव मोगरा माता दिंडी यात्राला सुरुवात करताना शहादा तळोदा विधानसभेचे आमदार राजेश दादा पाडवी, विधानसभा क्षेत्र प्रमुख कैलास भाऊ चौधरी, महामंत्री श्री बळीराम दादा पाडवी उपस्थित होते.
बारा मोयना सुगुने बाया सुगुन सुटे यावो महाबोहिना बारा मोयना सुगुने बाया सुगुन सुटे यावो महाबोहिना.
बारा मोयना सुगुने पाऊ सुगुन सुटे यावो महाबाबुरा. बारा मोयना सुगुने पाऊ.